टेक्नॉलॉजी सध्या फार अवगत झाली असून क्षणात आता कोणत्याही संकटावर मात करता येते. प्रत्येक शासकीय, निमशासकीय कार्यालयात लावण्यात आलेले फायर बॉटल अर्थात अग्निरोधक हे जीव वाचवणारे साधन म्हणून ओळखले जाते. मात्र जीव जीव वाचवणारेच जीवावर बेततात तेव्हा हे सांगण्याचे कारण देखील तसेच आहे. मनमाड येथील केंद्रीय इंजिनिअरिंग वर्कशॉपमध्ये कचरा डेपोच्या बाजूला उष्णतेमुळे आग लागली आणि आगीने रौद्ररूप धारण केले. ही आग विझवण्यासाठी वर्कशॉपमधील कर्मचारी शर्थीचे प्रयत्न करत होते. आग विझवण्यासाठी लावण्यात आलेले फायर बॉटल उघडून त्यावर फवारणी करत होते. मात्र यातील एक फायर बॉटलची रिफिलिंग व्यवस्थित न झाल्याने त्या बाटलीचा स्फोट झाला व यात हेमंत सांगळे नावाचा कर्मचारी गंभीर जखमी झाला. त्यावर मनमाड येथील रेल्वे हॉस्पिटलमध्ये प्रथम उपचार करून नाशिक येथील अशोका रुग्णालयात पुढील उपचार सुरू आहे. मुळात डिफेन्स विभागाचे अधिकारी व कर्मचारी यांच्या चुकीमुळे व निष्काळजीपणामुळे हा अपघात घडला व यात सांगळे हे गंभीररित्या जखमी झाले. हा सर्व प्रकार केंद्रीय इंजिनिअरिंग वर्कशॉपच्या आतमध्ये घडला. यामुळे याची कुठेही वाच्यता झाली नसली तरी सर्व प्रकार गंभीर असून या प्रकाराची सखोल चौकशी करून डिफेन्स विभागाची चौकशी करून या घटनेला जबाबदार असणाऱ्यांवर ठोस कारवाई करावी अशी चर्चा कर्मचाऱ्यांमध्ये होत आहे. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी अझर शेख, मनमाड.